सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. खतांचं रूपांतर पिकात करायचं असल्यास जमिनीचं आरोग्य महत्त्वाचं आहे. माती परीक्षण, बीज प्रक्रिया, बियाणांची उगवण क्षमता, पाचट, प्रकाश सापळे अशा तंत्रज्ञानाचा वापर करून जमिनीची उत्पादकता वाढवता येते, असं प्रतिपादन उपविभागीय कृषी अधिकारी अरुण भिंगारदिवे यांनी केलं. करवीर तालुक्यातील चिंचवडे इथं आयोजित कृषी जागर सप्ताहात ते बोलत होते. महाराष्ट्र शासनाच्या वतीनं कृषी जागर सप्ताहाच्या निमित्तानं करवीर तालुक्यातील चिंचवडे इथं कृषी जागर मेळावा घेण्यात आला. यावेळी सरपंच तेजस्विनी तडुलकर, उपविभागीय कृषी अधिकारी अरुण भिंगारदिवे, जिल्हा कृषी अधीक्षक अजय कुलकर्णी प्रमुख उपस्थित होते. उत्पादन वाढीच्या हव्यासापोटी शेतकरी रासायनिक खतांचा वारेमाप वापर करतायत. जमिनीला कोणत्या खताची गरज आहे याबाबत सजगता नसल्यानं जीवाणू, निसर्ग खतं, हिरवळीची खतं, गांडूळ खत नामशेष होण्याच्या मार्गावर आहेत. पास्टाचं महत्त्व आजही शेतकऱ्यांना कळलेलं नाही. ऊसाची स्वतःची रोपवाटिका केल्यास एकरी दहा हजार खर्च कमी होतो. याशिवाय दर्जेदार बियाणे होत असल्यानं उत्पादन वाढतं, असा सल्ला यावेळी अरुण भिंगारदिवे यांनी दिला. वृक्षांमुळे जमिनीची पाणी साठवण क्षमता वाढते आणि धूप थांबते. त्यासाठी बांधावर झाड असणं महत्त्वाचं आहे. निकृष्ट जमिनीत फळझाडं आणि बांबूची पिकं घेतल्यास शासनाचं अनुदानही मिळतं, असं सांगितलं. कीटकशास्त्रज्ञ अभयकुमार बागडे म्हणाले, कीड आणि रोग यामुळे शेतीची पिछेहाट होते. Kolhapur जिल्ह्यात तेवीस प्रकारचे भुंगे आढळतात. किडीचा जीवनक्रम ओळखा. किडीची ओळख आणि माहिती होण्यासाठी शेतात दररोज फेरी हवी. माती परीक्षण करून जमिनीला हवं तेवढंच द्यावं. याशिवाय चिकट सापळे, प्रकाश सापळे तयार केल्यास पंच्याण्णव टक्के कीड रोखता येईल आणि खर्चही वाचेल, असं जिल्हा कृषी अधीक्षक अजय कुलकर्णी यांनी सांगितलं. यावेळी गुळ आणि संशोधन केंद्राचे डॉक्टर विद्यासागर गेडाम, तालुका कृषी अधिकारी बंडा कुंभार, इफकोचे विजय बुनगे यांनी शेतकऱ्यांना मार्गदर्शन केलं. यावेळी शेतकरी उपस्थित होते.